तर लोकांना असं वाटतं ना का खूप मार्केट शेतकऱ्यांना खूप पैसे, पण खरी कंडिशन माहित नाही ना त्यांना.
हा, खूप झालंय. मागच्या दोन तीन वर्ष नाही बघते ते काय झालंय.
त्यांना फक्त भाव दिसतोय, पण आवरेज किती आहे, खर्च किती, सगळा हिशोब नाही दिसत त्यांना असं.
हा, खर्च किती. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघतात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. जे तुम्ही पाठीमागं बघताय ते कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतचं मार्केट आहे आणि सात सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळचे सव्वा पाच साडेपाच वाजत आले आणि आत्ता चार पाच लाईन आत्ता पण चालू आहे. आणि आज काय मार्केट आहे मित्रांनो, आज पुढच्या पाच सहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. आणि नवीन असं चॅनल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रांना. आणि आज मार्केटची एकंदरीत परिस्थिती काय आहे, भाव काय आहे, तर आपण बघू आता मंडीमध्ये गेल्यानंतर. त्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला जाऊया मंडीमध्ये. आज
आज मागत आहे ना आठशे नऊशे रुपये.
आठशे वीस कमी झाले.
आठशे नऊशे कमी नाही, लय मार्केट आहे, पण टमाटर आवरेज नाही वांदा.
कोणती माल कमी बारीक झालाय. कितवा कुडा?
आमची चालू होत तवा आहे ना, जायचे तीनशे रुपये, पण आता संपले मार्केट उठलं.
बाकीच्या शेतकऱ्यांना फायदा होतोय ना.
हा, बाकीचे होतो.
कितवा कुडा हा?
जवळजवळ संपला प्लॉट.
संपतच आले हो.
चोवीस सहा पुढा आहे, चोवीस सव्वा आतापर्यंत निघाले ना बत्तीसशे कॅरेट,
चोवीस. किती कॅरेट निघाले आतापर्यंत? किती मध्ये, किती एकरामध्ये?
बारा हजार काढी पाच बिघ्यामध्ये.
बारा हजार. पाच बिघे अडीच एकरमध्ये. बरं ॲव्हरेज दिलं बा नाही बॅग.
चांगलं आवरेज दिलं बरं का.
कोणत्या गावचे?
पण आम्ही उर्दूचे, उर्दू उर्दू
तालुका कोणता? तालुका
चालू का चांगलं?
तालुका चांदवड.
चांदवड आहे का? चालतं. किती कॅरेट आहे मग आज?
आज काय तीस पस्तीस कॅरेट आहे.
आज कमी चाळीस चाळीस कॅरेट चाळीस.
चाळीस.
हा
बरं चालतंय.
मस्त आहे मंडी आता, पण टमाटे नाही ना हो.
टमाट नाही राहिले आमचे.
तुमची संपली बुवा.
हा, आमची संपली.
चांदवड निफाड यावला त्या तालुका संपला आता. दिंडोरी तालुक्याच.
चांदवड येवला संपला आता. ही मार्केट पासून दहा पाच किलोमीटर अंतरावर चालू आहे थोडं.
हा, दिंडोरी तालुका जास्त आहे आता.
हा,
दिंडोरी परमोरी तिकट आहेत.
हा तेच ना. ते नवीन प्लॉट वगैरे
नाही नाही, आता कांदे लावले आम्ही,
कांदे का? लाल कांदे.
लाल कांदे लावले.
चालतंय. काय भाव मागताय आज?
मागू राहिले ना आठशे, साडेआठशे, नऊशे.
कोणती व्हरायटी?
अरे मग
आणि आज थोड्या कॅरेट आहे का? आत्ता चालू झाली?
नाही, शेवट होता
शेवट चालू आहे का? चालतंय. अल्टोमध्ये किती कॅरेट आहे मग आज?
सहा कॅरेट.
फक्त कोणत्या गावचे?
उर्दू तांदूळ.
चांदवड. चालतंय. नवीन प्लॉट वगैरे
नवीन प्लॉट नाहीच आता.
किती कॅरेट निघाले मग आत्तापर्यंत तुमचे?
आतापर्यंत पाचशे.
किती एक बिघ्यात का एक एकरमध्ये?
नाही, पंधरा पांडव.
पंधरा पांट. चालतंय. नवीन प्लॉट नाही आहे ना?
नवीन प्लॉट नाही.
सगळा कांदाच कांदा.
कांदाच कांदा.
चालतंय.
कांदा वांदा करील असं वाटू राहिला आता.
<laughs> विलक्षण झाल्यावर नाही सांगतायत काय होईल.
हा. अरे सोयाबीन दाखवलं गाजर, आता कांद्याचं काय करतील तेव्हा त्यांनाच माहित.
विलक्षण आहे तोपर्यंत मार्केट नाही. विलक्षण होत नाही तोवर सगळ्याला मार्केट आहे, नंतर नाही सांगतायत.
हा.
चालतंय. तर संध्याकाळी साडेपाचचं मार्केट मित्रांनो, असं एकंदरीत वातावरण आहे आणि तीन चार लाईन आहे. आवकवारी बरी आहे आणि मार्केट पण सेम चालू आहे, काही विषय नाही, चेंज नाही, काही मार्केट डाऊन नाही, व्यवस्थित चालू आहे. तर अजून बघू शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. काय भाव मागता आज?
मागितलं आठशे रुपये.
आठशे रुपये. कोणती व्हरायटी?
अरे माने
किती कॅरेट आहे माझ?
आज पंचवीस कॅरेट.
एकट्याचंच वक्कल आहे का?
नाही, दोघं जण आहेत.
दोघं जण दोघं जण पंचवीस कॅरेट फक्त. शेवट चालू आहे का माझ?
शेवट शेवट शेवटचा पडा.
कोणते किती लागले होते?
या दोन एकर आहे.
किती निघाले मग आतापर्यंत?
दोघा जणांची एक एक
किती निघाले आतापर्यंत एक एकरमध्ये तुम्हाला?
एक एकरमध्ये अकराशे बाराशे कॅरेट झाले.
अकराशे बाराशे. काय सरासरी काय भाव भेटला? चारशे तीनशे?
चारशे पासून चालू.
चारशे रुपये. चालतंय. तुमचा किती प्लॉट?
आमचा एक एकर आहे.
किती निघाले तुम्हाला कॅरेट?
काय काय कॅरेट निघाले सात एकशे निघाले.
किती निघाले आतापर्यंत एक एकरमध्ये?
हा.
चालतंय. काय हाच भाव भेटला का चारशे तीनशे?
हा, चारशे पाचशे लेवल चालत.
सोबतच होते का तुम्ही? सोबतच होते.
सोबतच.
चालतंय. कोण कोणत्या गावचे?
नांदूर कुठलं?
नांदूर, चांदवड, निफाड.
नाही नाही, निफाडमध्ये.
नवीन प्लॉट वगैरे आहे का?
काय खास नाही, आहे लावलेलं पण
बाकी ज्यांचे आहे त्यांचे का नाही आज?
मीच लावलेलं आहे.
लावला आहे. कोणता लागला?
अर्धा एकर आहे. अरे माणूस
अरे माणूस लावला आहे. जाम झालाय.
जाम झालाय, गोळा होऊन राहिला.
चालतंय. काय बा मागता आज? आत्ता आले का? चालतंय. कोणत्या गावचे?
दोन गावात
चालतंय. किती कॅरेट आहे मग आज?
सगळे आहे चाळीस पंचेचाळीस कॅरेट.
प्लॉट कसा आहे सध्या तुमचा? म्हणजे पावसाने काय जाम वगैरे काही?
हा, पावसान खराब झालं.
कोणते आर्यमान का?
अरे म्हणा.
नवीन नवीन प्लॉट वगैरे लाग लावले का याचे पण?
नाही, नवीन नाही, जुनाच.
हा एवढाच आहे का?
हो.
कितवा कुठं आहे हा?
पाचवा कुठे?
आत्ता चालू होईल. चाल. काय बा मागताय आज?
आज मागून राहिले साडेबाराशे रुपये.
साडेबाराशे. कोणती व्हरायटी?
ही अरे म्हणे.
आत्ता चालू झालाय का?
हा, आता पाहिजे दुसरा तोडा आहे ना.
दुसरा तोडा आहे का?
हा, येवल्याजवळ धुळगाव.
कोणत्या गावच्या? धुळगाव.
हा,
प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉट आता डॅमेजच झाले, पाऊस भरपूर आहे ना.
हा, किती लागेल आता?
हा, एक बिघ्याचा आहे.
किती निघतील कॅरेट काय अंदाज शेवटपर्यंत?
चार पाचशे निघायला पाहिजे.
एक बिघ्यामध्ये का?
हा,
चालतंय. किती टक्के प्लॉट आहे एरियामध्ये तुमच्या तरी अंदाजे?
तर काही नाही, संपतच आले शेवट.
दहा बारा टक्के.
दहा बारा.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काही?
नाही नाही, काहीच नाही आता नाही प्लॉट.
हे आत्ता हे चालू हेच आहे का?
हा,
चालतं. काय बा मागता आज?
आम्ही इतक्यातच आलो मार्केटला.
इतक्यात आले का?
हम्म वडनेर भैरव.
कोणत्या गावचे? वडनेर बरं. प्लॉट कसे सध्या तिकडं?
चांगले.
म्हणजे पावसाचा काय इफेक्ट?
हा, मग इफेक्ट भरपूर झाला, माल कमी ना.
सेटिंग नाही झाली का?
सेटिंग नाही झाली.
आर्यमान आहे का?
अरे माने.
किती कॅरेट आणले आज?
चांगले सत्तर एक कॅरेट आणले.
दोन वक्कल आहे का एक?
दोन वक्कल.
दोन वक्कल का? चालतंय. किती टक्के प्लॉट असतील तुमच्या गावात सध्या?
भरपूर,
चाळीस पन्नास?
पन्नास टक्के आहे.
पन्नास टक्के.
हम्म.
चालतंय. काय भाव मागता पाच?
एक हजार अकराशे.
एक हजार. कोणती व्हरायटी?
अरे मग
कितवा खोडा आहे आता?
हा तरी आमचा आठवा नवा खोडा आहे.
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या तुमच्या?
प्लॉटची परिस्थिती जामच झाली आज.
तुमचे आंबा झाले का? कोणत्या गावचे?
झोपडी
जोपोट. चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन प्लॉट नाही
हा एवढाच आहे का?
आहे, बाकीचे आहे पण ते बी जामच आहे, फार जाम झाले. नव्या जुन्यापेक्षा नवी जाम झाली.
वातावरण त्या टाईपचं आहे ना.
हम्म पाऊस.
किती कॅरेट आणले मग आज?
आज एकोणावीस कॅरेट.
किती कॅरेट निघाले मग आतापर्यंत तुमचे?
आतापर्यंत काही हिशोब नाही बघ.
पाच एकशे निघतील का? काय आयडिया?
हा, निघतील मग.
पाच एकशे चालतं, पैसा होऊन जाईल बा तेवढाच.
हा. पैसे होईल.
मागच्या वर्षीच्या पन्नास टक्के.
हा, पण मागच्या वर्षी पन्नास रुपये भाव पण होता.
पन्नास टक्के नाही म्हणताय ना, पस्तीस पस्तीस टक्के.
हा,
मागच्या वर्षी पैसे झाले नाही, एकच प्लॉट केलाय आमचा.
चला. का रे, कितीला जातो शाळेत? हा,
या इकडे.
एकच मिनिट, आलो आलो.
मंडी बताओ जरा, पहिला खाली केस बघा. मंडी पाहून जा, मंडी पाहून. हा फक्त
किती दिली पावती? अकराशे. कोणत्या गावचे? नांदुर्डी. किती कॅरेट आहे मग आज? सिंगल वकल आहे का? प्लॉट कसा आहे सध्या? प्लॉ परिस्थिती प्लॉटची जामच झाले. किती लावेल हे आता? खर्च किती आला मग तुम्हाला एक एकरला? आणि ॲव्हरेज नाही हो? नवीन प्लॉट वगैरे काही आत्ताच चालू झालं आहे का? चालतंय. बाबा बोला,
बोला ना,
सांगा काहीतरी, हजार पंधराशे सांगा. काय तर सांगायला काय लागत आहे, त्यांना वाटेल तर घेतील ते.
बोला ना, काय भाव द्यायचं बोला. नाही हो, मार्केट डाऊन होईल. मार्केटच्या हिशोबाने बोला.
काय चालू आहे आज
चालू आहे साडेआठशे पावणे नऊशे नऊशे रुपयापर्यंत सुपर माल,
सुपर मालाला? एक्सपोर्ट बंद, एक्सपोर्ट बंदच आहे ना?
अकराशे पर्यंत पण आहे गुवाहाटी. ये एक्सपोर्ट बंद आहे चार दिवस.
चार दिवस चालतंय.
हो, एक्सपोर्टचा विषयच नाही राहिला. एक्सपोर्ट होईल अजून चार दिवसांनी. इकडे बांगला बांगल्याला तो प्रॉब्लेम चालू झाला, त्याच्यामुळे ते बांगला बंद आहे आता.
हां,
चार पाच दिवसांनी चालू होऊन जाईल.
तुमचा कितवा कुठं आहे आता आपण?
आता आठवा कुठं आहे.
आठवा. तो माल चांगला दिसतोय, लावा व्यवस्थित लावा त्यांच्या काहीतरी.
त्यांना सांगितलं नऊशे रुपयाला खाली करा म्हणून.
डायरेक्ट क्वालिटी.
लोकल मध्ये खाली करायचा आहे तो आपल्याला. मंडीच्या हिशोबाने चालतो आम्ही.
हा ना,
लोकल गुवाहाटी मध्ये फरक आहे ना.
हा, आता त्यांना परवडेल तसं देतील का?
त्यांना मार्केटच्या हिशोबाने चालावं लागेल ना. मार्केटच्या हिशोबाने सोडून नाही चालता येणार.
हा, ते तर आहे. आपण त्यांची अपेक्षा वाढलं तर वाढलं आहे की नाही?
हम्म
चालतंय.
नऊशे रुपये बरोबर लावले. हा देऊ का पावती? किती कॅरेट?
कोणती कंपनी आपली?
जाऊ द्या. जीव्हीसी.
G V C. Okay, धन्यवाद. भाव मागता आज
नऊशे पासून अकराशे पर्यंत मागू राहिले.
तुमचं काय मागितलं?
आमचं साडे नऊशे हजार माल पाहून साधारण पाचवा सहावा तोडा आहे.
कितवा कुठं आहे? कितवा कुठं आज? प्लॉटची परिस्थिती कशी जाते?
लय वाईट आहे हो प्लॉटचं काल करता नुसतं फक्त भाव, फक्त इतरांना फक्त भाव दिसतोय.
जाम झाले का प्लॉट? जाम आहे हो.
प्लॉट जाम आहे. सरासर जर विचार केला तर ह्या भावात परवडत नाही टमाटर.
प्रत्येक परवडत तर नाही बा, दोन हजार प्लस पाहिजे तेव्हा काहीतरी शेतकऱ्याला, म्हणजे मागचे दोन तीन वर्ष भरून निघतील असं काहीतरी.
आजची कंडिशन अशी आहे. हो, आजचा आजचा जर आवरेजचा जर हिशोब काढला तर हा हा तर तर असं आहे.
नाही तर काय ते हजार रुपये.
हे फक्त पण इतर लोकांना असं वाटतं ना का खूप मार्केट शेतकऱ्यांना खूप पैसे होते, पण खरी कंडिशन माहित नाही ना त्यांना.
हा, खूप झाले हो. मागचे दोन तीन वर्ष नाही बघते ते काय झाले.
असं त्यांना फक्त भाव दिसतोय, पण आवरेज किती आहे, खर्च किती, सगळा हिशोब नाही दिसत त्यांना.
हा, खर्च किती?
असं आहे.
तुमचा किती लावेल?
तीन तीन बिघे म्हणजे दीड एकर.
तीन बिघे. चालेल. सिंगल वकल आहे का आज?
हा सिंगल होत दीड एकर आहे.
किती कॅरेट निघाले मग आतापर्यंत
सतरा ऐंशी जाळी
आज?
आज, ऐंशी जाळी
ऐंशी. सरासरी पाचशे सहाशे रुपये भाव भेटला असेल तुम्हाला.
आज. हो नाही नाही मी म्हणतो सातशे रुपये सहाशे रुपये भाव असला तरी परवडलं, पण केव्हा तेव्हा समजा दीड एकरामध्ये मी गेल्या वर्षी अडीचशे तीनशे जाळी काढत होतो.
हा, एक टायमाला
मग आता तुम्ही विचार करा तीनशे जाळीमध्ये सहाशे रुपयाने किती पैसे होत्या, आणि आता हजारही विकलं तरी सत्तर कॅरेटचे पैसे किती होत्या.
तरी काय मग सत्तर कॅरेटचे किती होणार?
शिवाय त्या ते पुढे साधारण अठरा वीस तोडे होत होते. हे तोड्या पाच आणि सात आणि आठ तोड्यामध्ये प्लॉट एंड होणार आहे.
म्हणजे आंबाच होते. परिस्थितीच लय वाईट आहे.
आणि मग बाकी तुमची बांधणी वगैरे सगळे खर्च तर तोच आहे तुमचा पावडर असं आहे.
उलट औषधांचं दर महिन्या वर्षाला भाव पण वाढत आहे तसे
हा मग ते आता सरकारला काय त्याच्याशी घेणं नाही ना. <laughs> असं आहे.
सरकार. तरी अजून इलेक्शन झालं नाही, त्याच्यामुळे मार्केट टिकून आहे.
<laughs> नाही मग तर टाइमपासच नाही करणार.
इलेक्शन झाल्यावर नाही सांगता येत, डायरेक्ट कार्यक्रम.
हा ना, मग त्याच्यामुळे कांद्याला काहीतरी बरं आहे.
चालतंय, चला.
हो.
बाकी मित्रांनो असं मार्केट आहे, तीन आठशे नऊशे हजारपर्यंत जाते लोकल. आणि एक्सपोर्ट गुवाहाटी वगैरे बंद आहे. काही ठिकाणी अजून पण घेत आहे एक्सपोर्टचं, पण ते कुठं जातं ते काय अजून कुठल्या व्यापारी भेटला नाही. पण आज लोकलला असं मार्केट आहे, सातशे आठशे नऊशे हजार अकराशेपर्यंत घेत आहे नवीन माल आला तर. एकंदरीत असं आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस साडेपाचचं मार्केट आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. आणि प्लॉटबद्दल तर खूपच वाईट परिस्थिती. प्लॉट तुमचे कसे ते पण सांगा, कारण नाशिक जिल्ह्यामधले भरपूर प्लॉट गेलेलेच आहे. बाकी ऑदर्स जे दुसऱ्या राज्यातले जे प्लॉट आहे तिकडं एकंदरीत परिस्थिती कशी कमेंट करा, बघणारे भरपूर आहे. तर चला परत भेटू नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.